नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business स्कूलच्या माध्यमातून आपण दोन हजार चोवीस हंगाम यावर्षी वृक्षारोपण करणार आहोत. त्यासाठी आपण काही रोपं मागवलेले आहेत आणि ते नर्सरीमध्ये आहेत, ते पाहू शकता आपण. हे आहे चिकू सदाबहार, याची ग्रोथ पहा. सध्या याला चिकू पण लागलेले तुम्हाला दिसतील, सेटिंग पण चालू आहे. सदाबहार चिकू. हे आहे आंबा, एक वर्षाचं रोप, दीड वर्षाचं. हे आहे आंबा दोन वर्षाचा, दोन ते अडीच वर्षाचा, छान क्वालिटी आहे. यामध्ये केशर, दशेरी, लंगडा, राजापुरी, कोकण राजा आणि हापूस ह्या सर्व व्हरायट्या मिळतील. हे आहे लिंबुनी, दोन वर्षाचं झाड आहे, चांगलं सेट आहे. पहा, हे आंबा आहे एक वर्षाचा, एक वर्ष सेटिंग. हे पण दीड वर्षाचं आहे. सुपारी, ही आहे आंबा, आंबा तीन वर्षाचा, यामध्ये पण सर्व व्हरायट्या मिळतील. हे पण आंबा आहे तीन वर्षाचा, यामध्ये पण सर्व व्हरायट्या मिळतील. हे पण तीन वर्षाचा आंबा आहे, यामध्ये पण सर्व व्हरायट्या मिळतील.
वड आहे, उंबरव आहे, अंजीर आहे, वड आहे, शो प्लांट आहेत, सदाबहार वड आहे. हे आहे आंबा, तीन वर्षाचं झाड आहे, छान आहे, ग्रोथ एक नंबर. हे आहे आंबा एक वर्षाचा, एक दीड वर्षाचा. ही आहे लिंबूनी एक वर्षाची. ही आहे जांभळ तीन ते चार वर्षाचं, ही पण जांभळ आहे. आ आहे पेरू सरदार दोन वर दोन ते तीन वर्षाचा. चिकू दाखवतो, लिंबूनी. हे आहे चिकू तीन वर्षाचा. ही आहे जांभूळ ॲपल तीन वर्षाचं. चिकू दाखवतो, हे आहे चिकू अडीच वर्षाचा. हे आहे आंबा तीन वर्षाचा. हे आहे आंबा तीन वर्षाचा. हे आंबा आहे तीन वर्षाचा. यात सगळ्या व्हरायटी मिळतील. हे पण आंबा आहे तीन वर्षाचा. हे आंबा आहे पाच वर्षाचा. यामध्ये पण सर्व व्हरायटी मिळतील. याला माल लागला होता बघा, सेटिंग झालेली आहे, तुरे आलेले आहेत, फळं पण लागले होते याला. पाच ते सहा वर्षाचं झाड आहे, पाच ते सहा वर्षाचा मँगो. करवंद आहे तीन वर्षाचा करवंद. जांभूळ आहे, संत्रा आहे, संत्रा आहे दीड वर्षाचा.
मित्रांनो, नारळ दाखवतो. हे आहे नारळ ग्रीन डार्फ. यामध्ये बाणावली पण आहे. हे आहे सरदार पेरू, एक वर्षाचा. एक वर्षाच्या पेरूला फळ लागले. हे पण सरदार पेरू आहे. हे तीन वर्षाचा पेरू आहे सरदार. हे पण सरदार पेरू आहे. पहा, तीन वर्षाचा माल लागलाय. तीन वर्षाचं फळ आहे. बघा, माल लागलेला आहे. एक नंबर. रोपाला फळं लागले तेवढे. पहा नारळ. नारळ. सर्व प्रकारचे नारळ मिळेल मित्रांनो. सर्व प्रकारचे नारळ आहे. हे आहे लोन. लोन.
गादीवाफा लोन एक नंबर, गादीवाफा लोन छान गादीवाफा लोन आहे मित्रांनो. नारळ सर्व प्रकारचा आहे. असे मित्रांनो जे जे आपल्याला फळबाग लावायचं आहे किंवा शोचे प्लांट लावायचे आहेत किंवा हे टाकायचं आहे आपल्याला लोन गादीवाफा हे पण आपल्याकडे उपलब्ध आहे. शोचे प्लांट पण आहेत मित्रांनो, सर्व प्रकारचे शोचे प्लांट मिळतील. रोज, गुलाब वगैरे सर्व प्रकारचे शोचे सर्व झाड आहे. चाफा आहे, चमेली आहे, अशोक आहे, ॲपल जांभूळ आहे, सुपारी आहे, सीताफळ आहे, झकाटा नीम आहे, मिरिया डुबिया आहे. शोचे सर्व प्लांट आहेत. कृष्ण तुळस आहे, असे सर्व प्रकारचे प्लॅन्ट इथं मिळतील मित्रांनो.
आपल्याला हे आंबा त्याला तगारे आलेत का, त्याची आळी लागायली, त्याला किती तगारा आलाय बघा ना हे आंब्याला.
Thank you, धन्यवाद.
हे इकडे बघा.